नमस्कार, आपण आलेलो आहोत अकोट तालुक्यातील अकोली जहागीर या गावात. अकोली जहागीर या गावात अ, जे परिवर्तन महाशक्तीचे जे अधिकृत उमेदवार आहेत ललितदादा बहाळे, अ, त्यांचं इथे मतदान असते. तर या लोकशाहीच्या उत्सवात अ, ललितदादा सहभाग झाले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सहभाग झालात व अ, अकोट तेल्हारातील मतदारांना का आपण आवाहन कराल?
काही नाही, ही निवडणूक एका महत्वाच्या विषयावर मी लढून राहिलो. त्याचं कारण असं आहे की आजकाल विधिमंडळाची निवडणूक हे सगळे लोक निधी मंडळाची निवडणूक समजून राहिले. माझ्या उमेदवारीमुळे ही निवडणूक खऱ्या अर्थानं विधिमंडळाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीचं मोठं महत्व आहे आता, कारण खास करून शेतकरी संघटनेनी या सगळ्या निवडणुकीमध्ये भाग घेतला आणि विधानाकडे लक्ष देण्यासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय आणि सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, कारण नाहीतर काय होते की आपण लोकशाहीच्या व्याख्येतच आजकाल बसून नाही राहिलो. म्हणजे सत्तर टक्के लोक मतदान करतात, मग तीस टक्क्यांचं तसंच प्रतिनिधित्व राहत नाही आणि सत्तर टक्क्यामध्ये पण first past the poll post या हिशोबाने तेही काहीतरी पंधरा वीस टक्क्याच्या हिशोबानं तो एखादा निवडून येतो. पण मला असं वाटते की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतं मी जर घेतली तरच मी निवडून आलो असं मला वाटेल.
या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग होण्यासाठी आपण जनतेला का आवाहन कराल?
सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, मतदान करा आणि मत काही हे देण्या घेण्याची गोष्ट नसते, मत हे व्यक्त करण्याची गोष्ट असते. मला द्या किंवा याला द्या किंवा त्याला द्या ही अशी गोष्ट नाही. तुम्ही व्यक्त व्हा आणि व्यक्त होण्यापासून तुम्ही जर का बाजूला राहिले तर मग म्हणजे तुम्ही व्यक्तच नाही झाले तर मग तुमचं प्रतिनिधित्व कोण करेल? तेव्हा सगळ्यांनी मतदानाला या मतदान मतदान केलं पाहिजे आणि व्यक्त झालं पाहिजे.
आपण इथं बघितलेलं आहे, जे परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार आहेत ललितदादा बहाडे यांनी सांगितलेलं आहे की आपलं मत हे व्यक्त करा. त्यांचं म्हणणं आहे की आजपर्यंत जी निवडणूक झालेली आहे ती निधी मंडळाची झालेली आहे. दादा जर निवडून आले तर ही विधिमंडळाची निवडणूक होईल असं दादांचं इथे आपण अ, मत ऐकले.